खटाव तालुक्यातील पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील गोरेगाव वांगीगावचे सुपुत्र पैलवान विजय चंद्रकांत सावंत यांनी पुसेसावळी झेडपी गटातून आई सुरेखा सावंत यांना भाजपातून उमेदवारी मिळावी अशी मागणी केली आहे. J.J. न्यूजचे संपादक जयदीप जाधव यांच्याबरोबर बोलताना आईला उमेदवारी का मिळावी याबाबत आपले रोखठोक विचार मांडले. ते नेमके काय म्हणाले पाहूयात. नमस्कार.
नमस्कार.
पुसेसावळी जिल्हा परिषद गटाची निवडणूक जाहीर झाली, म्हणजे आपलीच नाही तर पूर्ण जिल्ह्याची झालेली आहे. तुमच्या आई आहेत, त्या या गटातून इच्छुक आहेत. तुम्ही भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळखले जाता, मनोज दादांचे खास कार्यकर्ते म्हणून. तर तुमची काय भूमिका आहे, ह्या विजन काय आहे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
आज जवळपास माझं वय आज 30 वर्ष झालं. मी पाहतोय या पुसेसावळी जिल्हा परिषद गटात खूप समस्या आहेत, म्हणजे बऱ्याच प्रश्न प्रलंबित आहेत की विचारायला नको. आज तुम्ही येताना आला असाल पुसावळीवरून, तर येताना रस्त्याची अवस्था बघा,
प्रचंड वाईट आहे.
हां, तर रस्त्याची अवस्था तशीच आहे. परत सांगायचं म्हटलं तर इथं आम्हाला जवळपास 8 महिने एक पावसाळा गेला की 2 महिने झाले की 6 महिने सरासरी पाण्याची टंचाई असते आम्हाला शेतीच्या. तो विषय महत्त्वाचा आहे. आमचा खटाव तालुका हा दुष्काळी भाग आहे. नंतर अशा भरपूर समस्या आहेत प्रचंड. येतं रोजगाराची समस्या मोठी आहे ह्या आमच्या भागात, ग्रामीणला रोजगार नाहीत. ह्या भागातल्या शाळा सुधारणा महत्त्वाची आहे. ह्या भागात रोजगार निर्मिती महत्त्वाची आहे. या भागातल्या महिलांना बचत गटासना प्रोत्साहन देणं महत्त्वाचं आहे. इकडच्या महिलांना रोजगार नसतोय पूर्ण एक 2-4 महिन्यानंतर, कारण सुगी आमच्याकडे एकच पडते ह्या भागात शेतीच्या पाण्यामुळं. परत प्रत्येक गावात आधुनिक शाळा, व्यायामशाळा महत्त्वाची आहे.
अनेक कामं प्रलंबित अनेक आहेत, म्हणजे विकासासाठी तुम्हाला भरपूर वाव आहे.
गावागावात प्राथमिक आरोग्य केंद्र उभी करायला लागणार आहेत आपल्याला, कारण जिथे जिथे जास्त लोकसंख्या आहे त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र नाहीत आपल्या ठिकाणी. त्याचबरोबर गावागावात पशुवैद्यकीय दवाखाना असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या इथून म्हणजे पुसेसावळी भाग असेल, पारगाव असेल, या सगळ्या आमच्या गटातून जी तहसीलची कामं आहेत ती तहसीलची कामं करायला आम्हाला वडूजला जावं लागतं कंटिन्यू. काय असेल अगदी स्टाम्प आणायचा असू द्या किंवा अगदी काही असू द्या, किरकोळ काम असू द्या, आम्हाला वडूजला जायला लागतं. त्यावेळेला सर्वसामान्य माणसाला किंवा रोजगार करून जगणाऱ्या माणसाला ते शक्य होत नाही आणि त्यामुळे त्याचं काही ना काय काही ना काय अडत असतं आणि शक्य करायचं म्हटलं तर त्याला मोठं नुकसान होतं. मग त्यासाठी म्हणजे माझ्या विचारातून असं आहे की महिन्याला ज्याप्रमाणे आठवड्यातून एक दिवस सगळं तहसील कार्यालय तिथं हलवलं जातं, तसंच एक दिवस आपल्या पुसावळीत आणायचं आहे, आठवड्यातला एक दिवस.
म्हणजे लोकांचे प्रश्न इथले तर सोडवले
पाहिजे. आणि दुसरा एक माझा म्हणजे माझं विजन म्हणून सांगायचं म्हटलं तर आपल्याला ही कॉन्सेप्ट आजपर्यंत कुठंच झालेली नाही की आपल्याला ज्या दिवशी संधी मिळेल त्या दिवशी एक जिल्हा परिषद सदस्य ह्या नात्यानं मी प्रत्येक गावात महिन्यातून एक सर्वसामान्य माणसाची भेट घेऊन काय काम आहेत हे तिथल्या तिथं सोडवण्याचा प्रयत्न करायचा आपल्याला. प्रत्येक महिन्यात एक दिवस त्यांच्या दारात ज्याप्रमाणे मतं मागायला मी आत्ता जाणार आहे त्याच पद्धतीनं प्रत्येक महिन्यात जर महिन्यात तिथं जाऊन आम्हाला त्यांच्या लोकांच्या समस्या जाणून घ्यायच्या आहेत आणि त्या तिथल्या जागेवर जागेवर सुटल्या पाहिजेत आणि त्यातून युवांशी संवाद साधून त्यांना कसा आपला जिल्हा परिषद गट हवा आहे त्याची एक माहिती आम्हाला घ्यायची.
लोकांच्या समस्या जाणून घ्यायच्या आणि ते सोडवायचे. आता आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये किती गाव आहेत आणि मतदान किती आहे?
आपल्या जिल्हा परिषद गटात वाड्या, लहान मोठ्या वाड्या आणि गावं पकडून 22 गावं येतात आणि जवळपास 30,000च्या दरम्यान मतदान आहे.
बरं. आपण आता इच्छुक कुठल्या पक्षातून आहे?
आम्ही आत्तापर्यंत आमदार मनोजदादा घोरपडे यांच्याबरोबर मी माझी 12वी 2013 साली झाली आणि 14 साली आमदार मनोजदादा घोरपडेंनी पहिल्यांदा अर्ज भरला आमदारकीला, तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर काम करत आलो.
हा. बरं. विधानसभेला. बरं.
आज अखेर त्यांच्यासोबतच आहे आणि कुठल्याही प्रकारचं मागल्या पावलावर नाही किंवा पक्ष सोडणं, धरणं सोडणं अशा गोष्टी कधी आमच्याकडून झालेल्या नाही.
एकनिष्ठपणे काम पक्षाशी.
एकनिष्ठपणे आम्ही काम करत गेलेलो आहे.
बरं.
आणि त्याचबरोबर आमचे वडील ज्या वेळेला आमचा हा खटाव तालुका म्हणजे पूर्ण संपूर्ण मतदारसंघ होता खटाव तालुका, त्यावेळेला माझे आमदार डॉक्टर दिलीपराव येगावकर हे उभे राहिले होते.
हा. बरं.
1999 साली आमदारकीला उभे राहिले होते, परंतु 95 पासून त्यांच्यासोबत काम करत होते.
तुमचे वडील.
हां, आमचे वडील.
बरं.
आणि त्यावेळेला 1542 मताने का काहीतरी त्यांचा पराभव झाला होता डॉक्टर दिलीपराव येगावकरांचा पहिल्या वेळेला.
बरं. बरं.
आणि 2004 साली पुन्हा ते निवडून आले. नंतर आमचा तालुका फुटला, बऱ्याच गोष्टी झाल्या, पण आमच्या वडिलांनी कधीही भाजप हा पक्ष सोडलेला नाही. आज एकनिष्ठ आमचं कुटुंब ह्या भाजपशी एकनिष्ठ राहिलेलं आहे.
एकनिष्ठ आहे तुमचं पूर्ण कुटुंब एकनिष्ठ आहे. मग
आता आमची इच्छा भाजपकडून आहे की भाजप पक्षाने आम्हाला उमेदवारी द्यावी आणि खरं तर आम्ही ह्या उमेदवारीचं प्रबळ दावेदार आहे, कारण पक्षाशी आजपर्यंत कुठल्याही प्रकारची गद्दारी केली नाही.
द्यावे. बरं.
अगदी ह्या आमच्या गटात तिकीट घ्यायला कोण नव्हतं,
बरं.
आणि तिकीट घेतलं तर त्याच्यामागं प्रचाराला कोण जात नव्हतं, अशा उमेदवारात सुद्धा आम्ही प्रचार केलेला आहे. का तर फक्त भाजप हा पक्ष धरून, मनात धरून. ज्या वेळेला आमच्या वडिलांच्या मनात भाजपप्रती ती निष्ठा आहे की ज्या वेळेला कमळ हे चिन्ह सुद्धा म्हणजे त्या चिन्हात झेंडा सुद्धा कोण लावत नव्हतं, त्यावेळेला आमच्या घराला वडिलांनी कमळाच्या खिडक्या बसवल्या.
बर.
एवढी निष्ठा आमच्या वडिलांच्या मनात भाजप पक्षाबद्दल आहे.
मग आता भाजपकडून तुम्हाला दादांच्या माध्यमातून उमेदवारी मिळेल का? तुम्हाला काय वाटतंय?
कसं कसं आहे आता, आमदार मनोजदादा घोरपडे यांना आम्ही राजकीय गुरु असं मानतो आणि मला खात्री आहे, माझी चर्चा त्यांच्याशी सकारात्मक होत आलेली आहे,
बर.
सकारात्मक चर्चा होत आली आहे. मला खात्री आहे की बाबांनो, दादा सकारात्मक विचार करून कुठल्याही कार्यकर्त्यावर अन्याय करणार नाहीत, ही मला माझी खात्री आहे.
खात्री. तुमच्या गटामध्ये इतरही भाजपमधून इच्छुक असणार आहेत, त्यामुळे तुमची स्पर्धा आहे उमेदवारीसाठी.
हो, स्पर्धा तर राहणारच आहे.
यदा कदाचित जर तुम्हाला डावललं गेलं तर तुमची भूमिका काय असेल?
कसं आहे, ह्या गटातल्या 20 गावात 22 गाव आहेत, परंतु 2 गावं आम्हाला मान खटावच्या मतदारसंघातली येतात.
बर.
आणि ह्या 20 गावात आम्ही एक दादांच्या बरोबर 10 वर्ष, 10 ते 11 वर्ष सुरुवातीच्या काळापासून असल्यामुळं ह्या प्रत्येक गावात एक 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 गट आम्ही स्वतंत्रपणे बांधत गेलो आहे. आणि त्या प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला उमेदवारी जरी नाही मिळाली तर तुम्हाला उभं राहायला लागतं, कारण निष्ठावंत माणसावर अन्याय झाला तर की बाबांनो आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
म्हणजे लोकांच्या बरोबर.
जर पक्षाने डावललं किंवा दादांच्या हातात काय गोष्टी असतात काय गोष्टी नसतात, कारण आज ते म्हणजे अगदी सांगायचं म्हटलं दादांचं तर त्यांचं आमचं नातं असं आहे, त्यांचं माझं नातं असं आहे की बाबांनो कापल्या आमच्या नसा कितीही तरी उधळण होईल भगव्या रक्ताची, कापल्या आमच्या नसा कितीही तरी उधळण होईल भगव्या रक्ताची, आणि फाडली आमची छाती कितीही वेळा तरी मूर्ती फक्त दिसेल आमदार मनोजदादा घोरपडेंची. एवढं आमचं त्यांचं नातं जवळच आहे. त्यामुळं कसं आहे, त्यांचा शब्द हा आम्ही खाली पडून देणार नाही. परंतु कसं आहे, काय काय वेळेला डॉक्टर यशवंतराव चव्हाणांचा हा आपला कराड उत्तर मतदारसंघ आहे. यशवंतराव चव्हाणांच्या चव्हाणांनी काय सांगितलं की सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. आणि मला वाचण्याची सवय असल्यामुळे मी यशवंतराव चव्हाणांचं युगंधर नावाचं पुस्तक माझ्या वाचनातून गेलेलं आहे. युगंधरमध्ये यशवंतराव चव्हाणांनी लिहिलं आहे की राजकारण हे नदीसारखं असतं, राजकारण हे नदीसारखं प्रवाही असलं पाहिजे. हे कुठंतरी एका ठिकाणी थांबलं तर जनतेचा विकास होत नाही. ज्या जनतेनं आपल्या विश्वास ठेवला आहे, ज्या राजकारण कशासाठी करायचं तर जनतेच्या विकासासाठी करायचं, आणि जर जनतेचा विकास होत नसेल तर ते राजकारण सोडावं, हे युगंधरमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे. आणि राजकारण हे प्रभावी असलं पाहिजे. मग जर पक्षाने जर संधी दिली नाही आणि जर कार्यकर्त्यांचा जोर तसाच राहिला तर विलाज नसताना आणि दादांच्या विरोधात जाण्याची माझी कधीही भूमिका नसताना किंवा दादांनी या गोष्टीमुळे कधी कुठे त्रास होईल हे माहिती असताना सुद्धा मला जनतेच्या भल्यासाठी बंडखोरी ही करावी लागेल असं.
जनता तुमच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे संधी दिली तर निश्चितपणे भाजपातून आहे, नाही दिली तरी पण जनतेच्या रेट्यामुळे तुम्ही निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार हे निश्चित आहे.
हो, निश्चित बाज हो होतं, निश्चित निश्चित.
तुमचे आणि दादांचे चांगले संबंध आहेत. दादांच्या माध्यमातून तुम्ही ह्या तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये साधारणतः किती कोटीची किंवा कुठल्या स्वरूपातली कुठली कामं केलीत?
आता दादांच्या माध्यमातून बऱ्याच कामांचं हे आहे. आता पहिल्यांदा मी आमच्या म्हणजे सर्व कामं तुम्हाला सांगतो की बाबा पुन्हा आम्ही आत्तापर्यंत काय काय ह्या 5 वर्षात किंवा ह्या 5 वर्षात काय काय कामं केली, निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता. आज सुरुवात म्हणाल तर शाळेच्या आवारात झाडं लावण्यापासून, फळांची झाडं कोणी लावतं पण फळाची झाडं लावून जगवलेत आम्ही, आज त्या झाडांना फळं लागलेत. या गावचं गायरान आमचं आहे, या गायरानाचा प्रश्न मोठा आमच्या गावासाठी. आज टोळ्या बसणं असू द्यात, यात्रा भरतात त्या असू द्यात, मुलांचं व्यायामाचं ठिकाण आहे, परत शेळ्या मेंढ्या चरायला जागा महत्त्वाची आहे. त्यातून उरमोडी कॅनलचा पाट गेलेला आहे, ती पाण्याची मोठी समस्या त्यामुळं नष्ट होणार होती. अशा विविध त्यामुळं झाडं जवळजवळ 400 ते 500 झाडं आहेत, त्या जास्त असतील माझ्या मते. ते सगळं वाचावं यासाठी आमच्या वडिलांनी आमरण उपोषण केलं आणि त्या लढ्याला प्रांत तहसीलदार मॅडम, प्रांत मॅडम आणि कलेक्टर मॅडम यांनी चांगला चांगला प्रतिसाद दिला आणि तो लढा आज न्यायप्रविष्ट आहे, पण काम थांबलेलं आहे.
बर.
त्याचबरोबर पुढे जाऊन आपण जवळपास 6 गावात नेत्रचिकित्सा शिबिर घेतलं. त्या माध्यमातून 453 लोकांनी तपासणी केली आणि जवळपास 26 लोकांचं ऑपरेशन मोफत केलं आपण. त्याचबरोबर पुढे गेलं तर ह्या गावाला आमच्या तालुकाच आमचा दुष्काळ आहे. दुष्काळी तालुका असल्यामुळे आम्हाला पाण्याची सगळ्यात मोठी टंचाई. तर मी एवढा मोठा नेता नव्हत नाही, परंतु आमच्या गावापुरतं काम करण्याइतपत मी म्हणजे सक्रिय आहे होतो. तर माझ्या गावाच्या पाण्याचा प्रश्न ध्यानात घेता मी टेंभू जलसिंचन योजना ही आमचं गाव त्या योजनेत बसवलं. घोरपडे दादांच्या मागं लागून आपलं आमचे गुरुवर्य आमदार म्हणून दादा घोरपडे यांच्या सतत पाठपुरावा करून त्यांच्या माध्यमातून आमच्या गाव हे टेंभू जलसिंचन योजना या योजनेत आम्ही बसवलं. त्यामुळं तो सर्वे चालू आहे, आमच्या गावात पाणी येणार आहे. म्हणजे तो पाण्याचा, शेती पाण्याचा प्रश्न मी गावचा तरी सोडवण्याचा किंचितसा प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला, सगळ्यात महत्त्वाचा. परत गोरेगावचे लोक मुलं आमचे इथनं शाळेला करायला जातात, त्यांना पुसावळीला जावं लागायचं. मग ते पुसावळीला जाणं येणं त्या सगळ्या गोष्टीत एसटी सुटली काय झालं तर मग ते आम्ही तीच एसटी इकडे डायरेक्ट वळवली. गोरेगावातून एसटी पारगाव मार्गे पारगावच्या मुलांचा प्रश्न सोडवला, गोरेगावच्या मुलांचा प्रश्न सोडवला, डायरेक्ट एसटी करायची डायरेक्ट इथून चालू केली. आणि तीच एसटी भाविकांचा आमच्या इथल्या बऱ्याच जणांना श्रद्धास्थान आणि ज्योतिबा आहे, तर तीच एसटी पुन्हा कराड ते डायरेक्ट ज्योतिबा जाते. म्हणजे गोरेगाव पारगाव करून डायरेक्ट ज्योतिबा, असे म्हणजे दुहेरी कामं त्या एसटीच्या माध्यमातून आम्ही केली. परत नंतर तसं सांगायचं गेलं तर शामगाव, पारगाव आणि गोरेगाव ह्या तीन गावातले शामगावचा प्रश्न सुटतो, जलसमीला वडगाव जाणारी मुलं आहेत त्यांचा प्रश्न सुटतो, परंतु वडगाव आणि गोरेगाव, पारगाव आणि गोरेगाव ह्या गावातली मुलं वडगावला शाळेला जाताना पायी जातात किंवा सायकलनं पायी अशा हिशोबाने जातात. आता बिबट्याचा कालवा उठला होता प्रत्येक ठिकाणी, मग आम्ही वडूज आगार असू द्या, सातारा डिव्हिजन असू द्या, या सगळ्यांना पत्र दिली, प्रसंगी आंदोलनाचा इशारा दिला आणि ते काम शेवटच्या टप्प्यात आणून सोडलंय. किंबहुना या 4 ते 5 दिवसात एसटी चालू होण्याची शक्यता आहे.
म्हणजे तोही प्रश्न
सुटतोय. परत त्याचबरोबर वडूज ते पुसावळे, पुसेसावळी ते राजाचे कुर्ले आणि पुसेसावळी ते गोरेगाव वांगी असा हा रस्ता आहे. ह्या रस्त्याला खटा चुकवा आणि बक्षीस मिळवा एवढी योजना लावली तरी कोणी विजयी होणार नाही असा रस्ता झाला होता. तर त्या रस्त्याला सुद्धा आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, अशा बऱ्याच ठिकाणी म्हणजे तिथं कागदपत्राचा पाठपुरावा करायला पाहिजे अशा ठिकाणी कागदपत्रांचा पाठपुरावा करून ते कामसुद्धा खड्डे भरण्याचं मार्गी लावले. आता तरी तो रस्ता ते मी पुढं सांगेन तुम्हाला, मी तो रस्तासुद्धा मी मागणी केला होता, तो रस्तासुद्धा आता काम चालू झालं. आता ते कोणी काम हायजॅक करण्याचा प्रयत्न केला असेल कोणी, त्याबद्दल आम्हाला काय बोलायचं नाही, ते सगळ्या जनतेला त्या गोष्टी माहिती आहेत. परत गोरेगाव वांगीमध्ये लाईटचं जादा पोल हवं होतं. म्हणजे आता कसं झालंय, गाव आमचं विस्तारलं गेलंय. गाव असताना छोटं होतं, नंतर लोकसंख्या वाढत गेली, कोण बाहेर राहायला गेला असं तसं, त्यामुळे लाईटचं पोल जिकडं तिकडं माणसं ह्याच्या वापरत होते आपल्या शेती लाईटवर. तर आता ते आम्ही जादा पोल टाकून गावच्या लाईनवर घेतलं सगळं बऱ्यापैकी. ते जादा पोल आपण मागवून त्यासाठी प्रयत्न करून ते घेतलं आणि ते काम विषय मिटवला.
लाईटचा पण एक प्रश्न
परत त्यानंतर आम्ही आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून त्यांच्याकडे जवळजवळ 13 कामं प्रस्तावित केलेत. तर ती कामं सांगायचं म्हटलं तर तुम्हाला गोरेगाव वांगी ते हिंगणगाव डांबरी रस्ता करणे, त्याचं काम चालू आहे आता. नंतर ज्योतिबा मंदिर ते गोरेगाव वांगीमधला डांबरीकरण करणे, ज्योतिबा मंदिर ते रायगाव चव्हाण वस्ती तो रस्ता डांबरीकरण करणे, ते काम प्रस्तावित आहे. थोड्या दिवसात ते सुद्धा काम होणार आहे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून. परत गोरेगाव आमचा जवळजवळ 77-76 वर्ष आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून झाले होतील आता ह्या 26 जानेवारीला. तर 76 वर्षात आमच्या गावाला पिकअप शेड नाही. उन्हाची मुलं जाताना शाळेत किंवा प्रवासी बसस्थानक तर रस्त्याला उभे राहतात, पाऊस असो, ऊन असो, वारा असो, त्या आबाळाखालीच उभं आहे. त्यांना पत्र्याचं शेड नाही आमच्या इथं पिकअप शेड. तर ते ते काम प्रस्तावित मी टाकलेलं आहे, तर ते सुद्धा आता होण्याच्या मार्गावर आहे. परत गणपती मंदिर ते वडगाव रस्ता डांबरीकरण तेवढा एक 200 मीटरचा पीस सरासरी राहिला होता, ते आता काम चालू आहे. परत गोरेगाव वांगे ज्योतिबा मंदिर सभामंडप बांधणे, ते त्याला प्रशासकीय मान्यता 2 दिवसापूर्वी मिळाली, ते काम सुद्धा आता होऊन जाईल. परत रामोशी वस्ती, इथं आमच्या इथे रामोशी वस्ती आहे, तिथून ज्योतिबा डांबरीकरण करणे, ज्योतिबा मंदिरापर्यंत डांबरीकरण करणे, डांबरीकरणाचं काम टाकलं होतं परंतु ते काम कॉन्क्रिटीकरणामध्ये येते, तो सुद्धा विषय मार्गी लागतो, एक फार फार तर महिन्याभरात तो विषय मार्गी लागेल. नंतर गोरेगाव वांगी गावासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र उपलब्ध व्हावं हे प्रस्ताव दिलेला आहे, मागणी केलेली आहे तशी मी. आता ते त्यासाठी थोडा वेळ लागणार आहे पण ते होऊन जाईल असं दादाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
परत रामोशी वस्ती ते तुळजाभवानी मंदिर गटार बंदिस्त गटार करणे, तो एक विषय मी दादांच्या समोर मांडलेला आहे आणि त्याचं म्हणजे मागणी केलेली आहे. तो अजून प्रस्तावित आहे तो विषय.
प्रस्तावित आहे.
परत गोरेगाव वांगी ते वडार वस्ती म्हणून एक वस्ती आहे आमच्याकडे, वडार वस्ती म्हणून, जर का तर आत्ता पवार वस्ती म्हणतात, पण पहिल्यापासून त्याला वडार वस्ती म्हणतात.
बरं. बरं.
तर तो रस्ता डांबरीकरण करणे ते कामसुद्धा अंतिम टप्प्यात आहे. परत शेतकऱ्याच्या गरजेसाठी चव्हाणमाळा 719 मध्ये 100 kVचा विद्युत डेपी बसवायचा आहे नवीनमध्ये, ते कामसुद्धा प्रस्तावित आहे.
बरं.
अगदी प्रस्तावित म्हणण्यापेक्षा एस्टिमेटला गेलं आहे, मार्गी लागलं.
म्हणजे मार्गी लागलं ते.
परत गोरेगाव वांगी येथील व्यायामशाळा अद्ययावत करणे ते काम टाकलेलं आहे आणि ते काम अजून प्रस्तावित आहे. अजून त्याचं काही लवकर होणार नाही, अजून एक दोन महिने जातील त्या कामाला, पण ते होणार 100%.
पण तुम्ही बरीचशी कामं प्रस्तावित आहेत,
हां, तर त्याचबरोबर ही कामं मी माझ्या लेटर पॅडवर दादांच्या समोर प्रस्तावित केलेले आहेत आणि त्याचे बऱ्याच काम मागणी केलेली आहे, बऱ्याच त्या कामाला त्यातून यश आलेलं आहे.
मागणी केली.
तर त्याचबरोबर पुढं सांगायचं म्हटलं तर ज्या लोकांना घर बांधण्यासाठी जागा नव्हत्या आमच्या गावातल्या काही काही लोकांना, म्हणजे घरं म्हणजे पहिल्या जागा होत्या, घरं लहान झाली, परत माणसं वाढली, त्यामुळे थोडी जागा त्यांना कमी झाल्या, मग त्यांना घरं बांधण्यासाठी जागाच नव्हत्या.
बरं.
काही काही लोकांना हे आलं होतं, घरकुल आलं होतं, परंतु त्यांना जाग्याचा प्रश्न होता.
जागेचा प्रश्न.
मग त्यासाठी आमच्या इथं एक गावठाण म्हणून एक जमीन आहे वर, तर त्या जमिनीतली जागा मिळावी यासाठी गावातल्या जवळपास 102 लोकांचे अर्ज म्हणा किंवा सगळ्या गोष्टी करून त्यांच्यासाठी एक लढा आम्ही उभा केला आणि तो लढा आज कलेक्टर दरबारी न्यायप्रविष्ट आहे.
बरं.
त्यानंतर तो न्याय मिळवण्यासाठी आम्ही प्रासंगिक उपोषण करू, पण तो न्याय मिळवून देऊ आम्ही.
मिळेल त्यालाही नाही.
परत गोरेगाव वांगी येथील ह्या गावातील 264 लोकांचा काहीतरी माझ्याकडे यादी आहे, ह्याची कन्फर्म आकडा माहिती नाही आता, परंतु 200च्या वर काहीतरी आहे सुमारे, ते त्या आसपास काहीतरी आकडा आहे.
सुमारे.
त्या लोकांना आमच्या गावातल्या रेशनिंग मिळत नाही, त्यांच्याकडे कार्ड आहे पण रेशनिंग मिळत नाही. तर ते रेशनिंग मिळावं सगळ्याला म्हणून आम्ही अगदी पुरवठा शाखा असू द्या, जिथे जिथं लागतील त्या त्या गोष्टीची माहिती काढून आज तो सुद्धा लढा आम्ही यशस्वीरित्या पुढे ढकलत आहोत. ते सुद्धा काम थोड्या दिवसात मार्गी लागेल. कसं आहे, त्यानंतर गावातील लोकसंख्या, आज आमच्या लोकसंख्येचा विचार केला तर गावातील लोकसंख्या 4000 प्लस झाली आहे. 2275 काहीतरी मतदान आहे आता आज रोजी आमच्या गावचं, आणि 2020च्या यादीनुसार 2160 मतदान आहे.
बरं.
तर आज आमचा जर ऑनलाईनचा उतारा काढला, गावचा लोकसंख्येचा दाखला काढला तर 2650च्या आसपास लोकसंख्या येते. पण ती ॲक्च्युली असताना हे 4000च्या दरम्यान गेली लोकसंख्या. तर त्यामुळं फरक काय पडतोय की येणारा निधी हा कमी स्वरूपात येतोय आम्हाला, लोकसंख्येच्या प्रमाणापेक्षा कमी येतोय.
लोकसंख्येच्या प्रमाणापेक्षा कमी
तर त्यामुळं विकास कामांना ग्रामपंचायतीच्या अडथळा निर्माण होतोय, मर्यादा येते.
मर्यादा येते.
तर त्यासाठी सुद्धा आम्ही तो लढा सांख्यिकी विभाग असू द्या मंत्रालयात, या ठिकाणी या सगळ्या ठिकाणी ते जाणं येणं किंवा त्या गोष्टीचं पाठपुरावा करणं हे आमचं चालू आहे आणि ते होईल. म्हणजे आता कसं आहे, विकास ही एक प्रक्रिया आहे, विकास हे कुठलं काम नाही, विकास हा कधीच थांबत नाही. त्यामुळे विकास ही एक प्रक्रिया आहे, ती हळूहळू होत राहणार आहे. त्यामुळं कुठलं काम आज हातात घेतलं की उद्या लगेच होणार नाही, पण हळूहळू प्रत्येक काम आम्ही करण्याच्या दृष्टीनं चाललो आहे. मला या माध्यमातून एकच सांगायचं आहे आपल्या सगळ्यांना की आज जो हा लढा आम्ही उभा करतोय की बाबा प्रस्थापित विरुद्ध विस्थापित, किंवा सगळ्यांना वाटतंय की घराणेशाही कुठेतरी थांबवली पाहिजे, यशवंतराव चव्हाणांचा विचार कुठेतरी जोपासला गेला पाहिजे, तर त्यासाठी सगळ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मागणीनुसारच आम्ही पावलं उचलत चाललो आहे. तर कसं आहे, ही निवडणूक ही माझी एकट्याची नसणार आहे. मुळात ही निवडणूक आमच्या सावंत कुटुंबियाची आता राहिलेलीच नाही. का तर प्रत्येक गावातला कार्यकर्ता जनरेट आहे हा, आणि ही निष्ठावंत आणि जी डावलं जातंय किंवा कुठेतरी कार्यकर्त्यावर अन्याय होतोय त्या कार्यकर्त्यांची निवडणूक होत चालली आता ही.
जनरेटर बरोबर, म्हणजे जनतेनं निवडणूक हातात घेतली एक प्रकारे.
हां, हातात घेतल्या थोडक्यात. त्यामुळं आणि सांगायचं या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की जर आई जगदंबाच्या मनात असलं आणि जर इथं सत्ता मिळवण्यात आपल्याला यश आलं, आणि येणारच आहे, त्यात काही विशेष नाही, कारण कार्यकर्ताच निवडणूक फिरवत असतो आणि ते काय प्रत्येक गावागावातला कार्यकर्ताच आपल्याला प्रोत्साहन देतोय किंवा आपल्याला कुठेतरी त्या घोड्यावर बसवतोय.
बरोबर, पाठिंबा. बरोबर
ह्या सगळ्यांना एकाच ठिकाणी जायचं आहे, परंतु सगळ्यांनी जर गाडीचं ड्रायव्हर झालं तर गाडी कुठेतरी पडणार आहे.
बरोबर,
म्हणून कुठेतरी आपल्याला फक्त ड्रायव्हर बनवायचं चाललंय, यांचं नेतृत्व द्यायचं चाललंय.
नेतृत्व
तर ज्या दिवशी ही सत्ता किंवा सत्ता म्हणता येणार नाही, तर ह्या गटाचं नेतृत्व आणि सेवा करण्याची कुठेतरी आम्हाला संधी मिळेल आमच्या आई माध्यमातून, त्यावेळेला लय सांगत नाही, परंतु एक जो आपला गाव दौरा किंवा गट दौरा असतो या महाराष्ट्राचा प्रत्येक गट बघून याला म्हणजे त्या त्या सदस्याला त्या दौऱ्यासाठी 99% हा पुसेसावळी गटच निवडला जाईल.
च्या माध्यमातून. हां, अशा पद्धतीनं तुम्ही काम करणार.
अशा पद्धतीनं मोठं काम करायचं आपल्याला ह्या गटात.
तुमचं विजन क्लिअर आहे, स्पष्ट आहे.
हा विजन क्लिअर आहे. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे.
भाजप पक्ष आपला जिल्हा असो किंवा महाराष्ट्र असो, आता पॉवरफुल पक्ष म्हणून ओळखला जातो. अशा काळात कार्यकर्त्यांना पण आता अपेक्षा आहे की आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांमधून संधी मिळावी, पण कुठंतरी स्पर्धा जास्त निर्माण झाल्यामुळं एकनिष्ठ कार्यकर्त्याला संधी डावलली जाते, असं बरंच चित्र दिसते. आता तुम्हाला उमेदवारी मिळण्याबाबत अनिश्चितता दिसते, तर तुम्ही काय म्हणाल या विषयावर?
खरं तर खासदारकी असू द्या, आमदारकी असू द्या, ह्या मोठ्या निवडणुका आहेत. हा सामान्य जो कार्यकर्ता आहे, जो अगदी चांद्यापासून बांध्यापर्यंत काम करत असतो, अगदी नेते आले गेले, अगदी पाक सतरंज हाताळण्यापासून बॅनर लावण्यापासून सगळ्या गोष्टी, अगदी गावखेड्यातली भांडणं असतील, या सगळ्या गोष्टी एक एक बारका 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 कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता ह्या सगळ्या गोष्टी करत असतो या. आणि त्याचा खरा ही निवडणूक ही त्याची आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायती, पंचायत समिती, बाजार कमिट्या, जिल्हा परिषद ह्या सगळ्या निवडणुका आहेत ह्या सामान्य कार्यकर्त्यांच्या आहेत. पण आज कसं झालं आहे की सगळ्या ठिकाणी त्यांना कुठेतरी डावलण्याचं काम चालू आहे. ते कसं होत चाललं आहे की जब जब चमन को लहू की जरूरत पड़ी तब तब सबसे पहले गर्दन हमारी कटी. जब जब चमन को लहू की जरूरत पड़ी तब तब सबसे पहले गर्दन हमारी कटी. और अब अहले चमन अब कहते हैं कि चमन तुम्हारा नहीं चमन हमारा है, चमन तुम्हारा नहीं चमन हमारा है. बात होती अगर फूलों तक तो सह लेते हम, पर ये कहते हैं अब कांटों पर भी तुम्हारा हक नहीं. म्हणजे ठीक आहे बाबांनो, खासदारकी आमदारकी ठीक आहे तुम्ही लढा, पण या बारक्या निवडणूक आहेत त्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, बाजार मार्केट ह्या तरी आम्हाला लढू द्या ना, संधी मिळाली पाहिजे.
संधी मिळावी अशी प्रामाणिक इच्छा आहे.
प्रामाणिक इच्छा आमची आहे, प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे. म्हणून फक्त आपल्या मागं प्रत्येक कार्यकर्ता सांगतोय की बाबांनो तुम्ही लढलंच पाहिजे, पक्षानं संधी दिली तर ठीकच आहे, अन्यथा तुम्हाला आमच्यासाठी का होईना पण लढावंच पाहिजे, बंडखोरीचा पवित्रा घ्यावा लागेल.
बरं, बंडखोरीचा पवित्रा घ्यावा लागेल. पुसेसावळी जिल्हा परिषद गटामध्ये तुम्ही अगदी कार्यकर्त्यांच्या पाठबळावर लढायचं ठरवलंय. तुमच्या इथं गटामध्ये सुद्धा प्रतिस्पर्धी पॉवरफुल आहेत असं मला समजलं, मग त्यांना तुमच्यावर दबाव येण्याची शक्यता किंवा बाकीच्या गोष्टी काय होऊ शकतात, तर तुम्ही त्याला कसं फेस करणार?
कसं आहे, मी धारकरी आणि वारकरी या दोघांच्या पोटी आलेला पुत्र आहे आणि लहानपणापासून पहिलवान की माझ्या रक्तात आहे.
आणि शिवभक्त आहे मी. वारकरी आणि धारकरी म्हणजे आमचे वडील धारकरी आहेत, आई वारकरी आहे. त्यामुळं शिवभक्तीचं कुठंतरी आम्हाला बाळकडून लहानपणापासून पाजलं गेलं आहे. त्यामुळं जिथे जिथे जमते शिवभक्तांची गर्दी, जिथे जिथे जमते शिवभक्तांची गर्दी, तिथे होते भल्या भल्यांची माती. मरणाची भीती दाखवता कोणाला, आदर्श आमचे छत्रपती. त्यामुळं ह्या गोष्टी आम्हाला कुठल्याही मरण किंवा दबाव ह्या गोष्टी असल्याचा आम्हाला कुठलाही फरक पडलेला नाही. आमच्या आई वडिलांचे ते संस्कार आहेत. आई वडिलांना आम्हाला सांगून ठेवले, एक दिवस जग पण वाघासारखा जग, व 100 दिवस शेळीसारखं जगण्यात काही अर्थ नाही. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा आमच्यावर परिणाम कुठल्याही प्रकारचा होणार नाही. ह्या गोष्टी सगळ्या व्हायच्या वेळेला होऊन गेल्यात, त्यामुळे आम्ही त्यातून बाहेर निघालेलो चांगलं.